ना इव्हनिंगची वेळ झालेली होती आणि मी स्वतःसाठी पाच मिनटं वेळ काढला होता. क्लिन्झर आणि स्क्रब होतं माझ्याकडे, पण वेळच मिळत नाही. खूप दिवस झाले करते करते, रोज रात्री विचार करते की आज करेल उद्या करेल, पण रात्री ना खूप थकून जाते. त्याच्यामुळं म्हटलं चला आता इव्हनिंगची सुरुवात करायच्या आधी जे काही आपले कामं आहेत ते सुरुवात करायच्या आधीच करून घेते, म्हणजे मग कामाला लागायलासुद्धा बरं. तसंही आपण आता जसं मी व्लॉग करते त्याच्यामुळे थोडं तयारी करूनच इव्हनिंगचे व्लॉग मी शूट करते. सकाळच्या वेळी आहे तसं असते गडबडीमध्ये, पण म्हटलं चला आता तयारी करायचीच आहे तर आपलं हे जे काही काम आहे ते पाच मिनटं स्वतःसाठी वेळ देऊन करते. तर सिम्पलसे स्टेप्स आहे, जसं आपण साबण वगैरे लावतो किंवा फेसवॉश यूज करतो त्याच प्रकारे क्लिन्झरनी चेहरा ओला करून क्लीन करून घेतला आणि मग न धुता स स्क्रब जे आहे ना ते मी लावत आहे. तर हे मिल्क अँड हनीचं स्क्रब आहे, इतकं स्मूथ आहे ना, जसं हनी आपलं कसं असं स्मूथ राहते एकदम, तशाच सारखं ते मिल्क अँड हनीचं स्क्रब आहे. आपण होम रेमेडी पण करू शकतो त्यात, पण आपण घरगुती जर करायचं म्हटलं तर कधी दूध अवेलेबल नसते किंवा कधी शहद अवेलेबल नसते, त्याच्यामुळे ना हे ओरिफ्लेमचं एक बेस्ट ऑप्शन आहे की मस्त असं त्याला वाटेल तेव्हा आपण यूज करू शकतो. इवन कुठं जर जायचं असेल तर बाथरूममध्ये आपण जेव्हा आंघोळीला जातो किंवा हातपाय धुवायला जातो, पाच मिनटाच्या आधी जरी केला आणि नंतर मेकअप केला तर खूप छान असा विदाऊट ऑइली मेकअप आपला बनून रेडी होतो. हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आता थोडंसं क्लीनअप केलं घरच्या घरी, पाच मिनटाचं क्लीनअप होतं, म्हणजे रेडीमेड असल्यामुळे काही होम रेमेडी वगैरे बनवत बसायला तेवढं काही वेळ नाही आहे, म्हणून आपलं जे मी सेल करते ओरिफ्लेमचं त्याच्यातलंच एक क्लिन्झर आहे ॲलोवेराचं आणि मिल्क अँड हनीचं स्क्रब, त्याच्यामुळं खरंच इतकं टॅनिंग कमी झाल्यासारखं दिसत आहे ना, एकदम रिझल्ट खूप छान दिसत आहे. आणि झोपेच्या वेळेस जर केलं आपण, म्हणजे रात्री झोपते वेळेस आणि नंतर सकाळी उठून जर बघितलं ना तर आणखीनच रिझल्ट छान वाटते. पण मी रोज रात्री करते करते करून इतकं थकून जाते की त्यामुळे ना मी काय केलं, आता दुपारीच कामाला सुरुवात होण्याच्या आधीच हे केलं. हे बघा, हे जे लेकरू आहे ना हे खूप त्रास देते, हे हे पिल्लू आहे ना खूप त्रास देते आणि चार पाच दिवस झाले औषधी औषधी घेऊन राहिलं, त्याच्यामुळं लुस्त पडलेलं आहे माझ्या काना. पण असो आता त्याला रिकवर केलं मी कसं तरी औषधी देऊन, छान त्याची काळजी घेऊन. झोप खूप घेतली आहे त्याने दोन चार दिवसात, तर चेहरा माझा क्लीन दिसत आहे, मलाच छान वाटते. बघा, आपण पाच मिनटं जरी वेळ दिला ना स्वतःला तर आपल्यालाच एक पॉझिटिव्ह वाटायला लागते आणि छान वाटते, एनर्जेटिक. नाहीतर मलाच कसं तरी वाटत होतं आरशात बघून की कशी दिसत आहो बिमार पडल्यासारखी. पण असं आता केलं छान क्लीनअप आणि हप्त्यातून आता एक वेळा करायचं ठरवलं. बघू आता या लेकरांमुळे किती वेळ मिळते किती नाही. तर चला आता कामाला लागते. खूप दिवसानंतर इव्हनिंगचं रुटीन मी शेअर करत आहे, पूर्ण प्रॉपर रुटीन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि नक्की बघा. हां चला, तर चला मग माझे इव्हनिंगच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली आणि मी जे प्रोडक्ट तुम्हाला शेअर केले मी स्वतः यूज केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट खूप छान आहे. फक्त एवढंच की रेग्युलर वापरावं लागते. जर कुणाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, बोला कमेंट करून, म्हणजे मग मी डिटेल्स वगैरे नंतर तुमच्याशी शेअर करेल. तर ना इथे इव्हनिंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि मी आता घेतलेला आहे चहा बनवायसाठी. आणि चहा बनवायच्या आधी माझं नेहमीच ठरलेलं असते की मुलांचं पहिले दूध वगैरे त्याच्यातच गरम करून घ्यायचं, म्हणजे भांडं जे आहे ते आपलं जे चहासाठी वापरतो तेच दुधासाठी पण गरम करायला होऊन जाते, म्हणजे भांड्यांचा जास्त व्याप निघत नाही. आजकाल ना साय जी आहे ना ती खूप कमी निघायला लागलेली आहे, एकदम अशी पातळसर. माहीत नाही तेच दूधवाले दादा दूध आणून देत आहे, पण काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही. कारण हिरवे चारे असतात ना जनावरांसाठी ते थोडेसे आजकाल तेवढे चांगले नसते. जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये वगैरे बघा दुधाची क्वांटिटी जास्त पण येते आणि छान असं दाटसर घट्ट दूध येते आणि हिवाळ्यात तर अजूनच चांगलं. पण आत्ता जे काही दूध येते ना पावसाळ्याचं ते थोडं वेगळंच येते, कारण हिरवे चारे हे जनावरांना नाही पचत, त्याच्यामुळे होत असेल. तर इथे ना मी आता दोघांसाठी कपामध्ये दूध गाळून घेतलं. रिधू घरी आहे, Smitu ट्युशनवरून यायचा आहे, पण येऊन जाईल तो दहा पंधरा मिनटात, सहा साडेसहाच्या दरम्यान तो येत असतो आणि घराजवळच आहे, त्याला काही आणायला वगैरे जावं लागत नाही. आणि रिधूला दुधामध्ये मी नेहमी आता बिस्किट देत आहे, तर ते शुगर फ्री आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि आता मंगळागौरी आहे, म्हणजेच आपली जी हरितालिका असते ना ती आहे, त्याच्यासाठी गौरीसाठी मी आता गहू भिजत घातले, जवळजवळ एक सव्वा वाटी ते गहू आहे, चार पाच तास भिजल आणि मग रात्री मी त्याला टोपलीमध्ये काढून ठेवील आणि नंतर मग उद्या त्याचं जे गौरी असते ना ती बनवायला घेईल. आणि एका ताईने मला काल कमेंट केली होती की ताई व्हिडिओ खूप छान असते पण तू टाईम सांगत जा. तर खरंच सॉरी म्हणते, टाईम सांगायचं विसरून जाते. व्हिडिओ एवढं असते आपलं मुलांचा व्याप की त्याच्यामध्ये खरंच वेळ सांगणं विसरून जाते. पण साडेपाचला मी सुरुवात केली व्हिडिओची, सव्वा पाचला सुरुवात केली तशी, कारण ते क्लीनअप वगैरे मी करत बसली, त्याच्यामध्ये माझं पंधरा मिनटं चालले गेले. त्याच्यानंतर ॲक्च्युअल आपले जे कामं सुरू झाले ते साडेपाचला सुरू झाले आणि साडेपाचला जेव्हा सुरू झाले तेव्हा मग चहा वगैरे ठेवला आणि पावणे सहाच्या दरम्यान मी चहा घ्यायला बसली. चहा वगैरे घेऊन झाला आणि लगेचच पाच मिनिटानंतर मी कपडे काढून आणले. आमच्या इकडे ना सध्या पाऊस जो आहे तो थांबलेला आहे, त्याच्यामुळे दिवसभर कपडे जे आहे ते उन्हामध्ये छान असे कडकड वाळत आहे पावसाळ उन्हाळ्यासारखे. तरी पण एक दोन जे काही जीन्स वगैरे असते ना ते नाही वाळत, कारण इकडूनही झाड आहे आणि तिकडूनही झाड आहे, दोन्ही साईडनी झाडं असल्यामुळे खूप सावली असते. मागच्या साईडला असते ऊन, पण मागच्या साईडला नाही टाकावंसं वाटत, कारण ते किडे वगैरे चालू असते तिकडे तारावर, मुंग्या वगैरे. त्याच्यामुळे मी शक्य होईल तेवढे जे कपडे आहेत ते समोरच टाकते, फक्त जे नाही टाकू शकत समोर तेच फक्त मागे टाकते. तर इथे रिधूला बघू शकता तुम्ही, इतकी त्याला औषधीची सुस्ती आहे ना दोन चार दिवसापासून की तो आला की असा बेडवर लटकतो, म्हणजे असं चालूच आहे त्याचं. कधीच बघितलं नाही मी त्याला असं उठला की छान खेळायचा, पण आता ह्या दोन चार दिवसातनं त्याचं असं विकनेसपणा चालू आहे आहे त्याच्यामध्ये ॲक्टिव्हपणा, पण असं जसं पाहिजे तसं नाही आहे. आणि इथे तुमच्याशी बोलता बोलता माझे जे काही कपडे आहेत ते मी घडी घालून घेतले, कारण आणल्या आणल्या तसंच जर एका कोपऱ्यात ठेवले तर नळ येते, मग नळं गेले की लगेच दिवाबत्तीची वेळ होते आणि दिवाबत्ती झाली की मग स्वयंपाकाची वेळ होते, मग राहिले ते तसेच राहून जाते. मग मुलं काय करते इकडे तिकडे ते पसरवून किंवा मग बेडच्या खाली वगैरे ते न कळत नकळत कधी जाते काही माहिती पडत नाही. त्याच्यामुळे मला सवय झाली आता की आणले की तसेच मग छान पटकन असे घडी करून जिथल्या तिथे ठेवायचं, म्हणजे सकाळच्या गडबडीत ना अजिबात मुलांना वेळ होत नाही. आणि खास करून स्मितूसाठी मी करून ठेवते, कारण त्याला स्वतः तयारी करायची सवय तर लावलेलीच आहे मी. जेव्हापासून सेकंड टाईम प्रेग्नंट होती तेव्हापासून त्याला स्वतःची तयारी करायची सवय आहे. पण मग ते असं असते ना की मुलांना नाही दिसलं तर मग मम्मी हे कुठं आहे, पप्पा ते कुठं आहे, त्याच्यापेक्षा व्यवस्थित त्याचं त्याच्या हातीली ठेवलं तर बरं पडते. तर इकडे रिधूचीसुद्धा मी सेपरेट बास्केट केलेली आहे, कारण मुलांचे छोटे छोटे कपडे इतके असते, पॅन्ट टी शर्ट, की ते मग दिसत नाही एकामेकांच्या कपड्यात टाकले तर. आणि मग ते कपड्यांचं असा गोंधळ होते की एकाचा काढायला गेला की दोन चार कपडे अस्ताव्यस्त, त्याच्यापेक्षा असं सेपरेट सेपरेट मी सगळ्यांचं ठेवते. आणि जो ब्लॅकवाला टेबल आहे त्याच्यामध्ये आमच्या दोघांचे असते आणि जे काही एक्स्ट्राचे आहे तीन कप्प्याचं आहे तर एक्स्ट्रावाले ते खाली असं ठेवते. आणि त्यानंतर बेडशीट वगैरे झटका असं वाटलं तर झटकते. काही मुलांनी जर त्याच्यावर बसून खाल्लंच नाही तर ती एकदम छानच राहते, म्हणून मग तिथल्या तिथे मी व्यवस्थित करून घेते. त्यानंतर सोफासुद्धा तशीच करते. आणि आता स्मितूची जी बास्केट आहे ती मी आत्ता रिकामी करते. आल्या आल्या तेवढं काही टेन्शन घेत नाही, फक्त आ त्याला घरून घेऊन येते, स्कूलमधून घेऊन येते घरी आणि त्याच्यानंतर मग त्याला हातपाय वगैरे धुवायला लावते, जेवण देते, बस एवढंच. त्याच्यानंतर बाकी काहीच करत नाही. एक तास मी स्वतःसाठी घेऊन बसते, कारण सक सकाळपासून दिवसभर जे असते ते असते आपलं चालू, त्याच्यामुळे.
जेव्हा मग संध्याकाळचे मी कामं सुरू करते तेव्हाच मग मी सगळ्या गोष्टी सावरत नेते. एकदम असं बेडवरच्या बेडशीटा झाल्या, जिथे जिकडे तिकडे कपडे असेल ते झाले, किंवा जिकडे तिकडे भांडे असेल म्हणजे वाट्या प्लेटा ह्या झाल्या, ह्या मी अशा यावेळेस पूर्ण क्लीन करत नेते. आणि एक वेळेस जर आपण असं शोधत गेलं की मग सगळं मिळून जाते आणि सगळं घरसुद्धा क्लीन होते. दिवसभर तेच तेच रटाळत क करण्यापेक्षा ना असं बरं पडते मला तरी वाटते. कारण मग स्वतःसाठी आपण कधी रिलॅक्स व्हायचं. दिवसभर इथं पडलेलं आहे ते उचल, तिथे पडलेलं आहे ते उचल, तसं तर उचलतेच, पण हे जे वाटी प्लेटा किंवा मग कपडे वगैरे इकडे तिकडे असते, मुलांच्या नॅपकिन्स, ह्या जर दिवसभरच उचलतच राहिल्या तर मग किती सारा पसारा असतो. आणि लेकरं छोटे असले म्हटलं की असतेच ह्या गोष्टीचं सगळं लोड. तर इथे मी आता पटापट झाडून घेते, कारण नळं पण तिकडे बारीक याच्यामध्ये आलेले होते. पहिले सुरुवातीला जेव्हा नळं येते ना तेव्हा हळू एकदम स्लोमध्ये येते दोन चार बकेटा, आणि नंतर मग खूप जोराचा आवाज करून मग फोर्समध्ये येते. तर बारीकमध्ये चालू होते आणि नंतर मग फोर्समध्ये आल्यावर ना ती नळी जी आहे ती एकदम टाक्याच्या बाहेर पडते आणि झाडता झाडता मला शेवटी यावंच लागलं, कारण खाली जर पाणी गेलं कधी कधी नळाचे चान्सेस नसते की जास्त वेळ राहील, म्हणून मग थोडंसं टाईम वेस्ट न करता नळाकडे लक्ष पहिले द्यावं लागते. इकडे झाडझूड वाटल्यास माझी राहिली ते राहून गेली, पण नळं हे पहिले, कारण पाण्याशिवाय आपली काही वापर होत नाही. आणि संध्याकाळच्या झाडाझुडीमध्ये ना माझं काहीच कचरा नसते, पण असं म्हटलं जाते की तिन्ही सांजेच्या वेळेस झाडझूड ही करायलाच पाहिजे, दरवाजे हे खुले ठेवायला पाहिजे. ॲटलिस्ट आपण जेव्हा दिवासुद्धा लावतो ना तेव्हा तरी पाच मिनटं आपल्या घराचं जे मेन दरवाजा आहे तो रे बंद कधीच नाही ठेवायचा असं म्हटलं जाते. त्याच्यामुळे दिवा लावल्याबरोबर जर आपण दरवाजा बंद करत असेल तर लक्ष्मी अजिबात आपल्या घरात वास करत नाही असंही म्हटलं जाते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी नेहमी फॉलो करते. जेव्हा संध्याकाळची वेळ होते झाडझुडीची तेव्हा झाडते आणि जोपर्यंत दिवा लावत नाही आणि दिवा लावून पाच दहा मिनटं होत नाही तोपर्यंत स समोरचा जो दरवाजा आहे तो मी चालूच ठेवते. थोड्या वेळासाठी अंधार पडला की बंद करते, कारण अंधार पडल्या पडल्यानं मच्छरं खूप होते आणि ते मग जर दरवाजा खुला असला, खिडक्या खुला असल्या की घरामध्ये येऊन बसते. तर झाडझूड करत असतानाच नळं तर आलेच होते, टाक्यामध्ये चालू ठेवले होते. आणि तर बाथरूममध्ये ना एक ड्राम आहे, इकडे पण बाहेरच्या साईडला एक ड्राम आहे, पण आतमध्ये पण एक ड्राम आहे, तो मला भरावा लागतो. आणि बाथरूममधले नळं खूपच खूप पाच मिनटं दहा मिनटं येते आणि दोन बकेटा तिथे भरल्या जाते फक्त. त्या दोन बकेटीमध्ये काही ड्राम भरत नाही. मोठी बकेट आहे चार गुंडाची, म्हणजे दोन दोन गुंडाची, तर चार गुंड मोजून पाणी येत असेल, पण मग बाकीचं जे काही पाणी आहे ते मला इकडूनच अंदर नेऊन टाकावं लागते, कारण नळाला फोर्सच नाही आमच्या क्वार्टरमध्ये. बाकी क्वार्टरमध्ये आहे, पण इथे थोडंसं चार पाच क्वार्टर प्रॉब्लेम येतो. पण आहे तसं आता चालू आहे आपलं ॲडजस्ट करणं, कारण रेंटनी राहणं क अजिबातच परवडत नाही आणि इतका मोठा स्पेस कुठेच मिळत नाही एवढ्या क म्हणजे कमी पैशामध्ये. त्याच्यामुळे आहे तसं म्हटलं होते दोघांची वापर, तसे येणारे जाणाऱ्यांची संख्या आमच्या घरी कमीच आहे. आले तर वर्षातून एकदा दोनदा असे येते, तेवढं तर मग आपण ॲडजस्ट करू शकतो. तर इथे बघू शकता तुम्ही जे काही पाणी आहे ना ते मी बाथरूममध्ये ड्राममध्ये नेऊन टाकत आहे. जो हा ब्ल्यू ड्राम आहे ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा ड्राम आहे आणि खूप धावपळ होते. जर नळ यायच्या आधी जर माझी कधी धा झाडझूड राहून गेली किंवा चहा वगैरे प्यायचा राहून गेला ना, खूप गडबड होते. कारण चहा वगैरे व्हायचा राहिला तर भांडेसुद्धा निघत नाही आणि चहा झाल्याशिवाय मी भांडे काही काढत नाही, तर खूप गडबड होते. म्हणून नळाच्या हिशोबाने मला कामाला सुरुवात करावी लागते. सहा सव्वा सहाच्या दरम्यान नळ हे येतातच पक्के आणि पावणे सातच्या दरम्यान जातातसुद्धा. म्हणजे अर्ध्या तासाचा हा जो टाईम असतो तो एकदम महत्त्वाचा असतो. जर या टायमाला आपण कुठं घराच्या बाहेर जरी गेलो ना तरी गेले समजाचे नळं पूर्ण. तर इथे ना मी आता फक्त जे काही स्वयंपाकासाठी लागणारं पाणी असते ते मी घेत आहे. बाकी वर सिंटॅक्स लावलेली आहे टॉयलेट बाथरूमच्या वर जो सज्जा आहे ना त्याच्यावरती आत्ता गव्हर्मेंटकडून आलेले, पण आम्ही आधी स्वतःच्या पैशाने लावून घेतली कारण आरो गरजेचा होता. खूप बेकार पाणी यायचं. पाणी वगैरे भरून झालं आणि त्याच्यानंतर मी दिवाबत्ती केली आणि मग स्मितूलासुद्धा अभ्यासाला बसवलं. पाणी भरल्यावर मुलांच्या हातपाय वगैरे धुणं, आंघोळी ह्या गोष्टी होते. गरमी असली की आंघोळी आणि नसले आणि पाऊस पाऊस असला तर मग हातपाय वगैरे धुतात. तर आता स्मितूला बसवलेला आहे अभ्यासाला आणि मग आता माझं इकडे स्वयंपाकसुद्धा मी चालू करून दिला, कारण त्याच्याजवळ जर बसलं की मग तो हे मम्मी कसं ते मम्मी कसं विचारत विचारत माझा अर्धा पाऊण तास कसा जाते ना हे मला माहिती पडत नाही. आणि काल ना मी हे डबे जे आहे ड्रायफ्रूटचे ते घासून ठेवलेले होते. एकदम ओट्याच्या वर आणि किचन गॅसच्या साईडला असल्यामुळे ना खूप चिकट येते हे डबे, पण रॅकनं तिथेच चांगली वाटते म्हणून मग मी तिथेच ठेवलेली आहे. काल छान असे त्याला घासून घेतले आणि जे काही शिल्लक राहिलेले ड्रायफ्रूट्स होते ते त्याच्यामध्ये भरून घेतले आणि आता जो येणारा मंथ आहे त्याच्यामध्ये मग परत नवीन आणायला बरं पडते म्हणून. तर इथे मी भेंड्या वगैरे सगळ्या कट करून घेतल्या आणि जेव्हा नळा आले होते ना तेव्हाच मी भेंड्या पण धुवून ठेवलेल्या होत्या. इथे सिंक नसल्यामुळे ना जसं होईल तेवढं मग आधीच नळ आले की भाज्या वगैरे धुवायचं काम मी करून घेते. आता हिवाळ्यामध्ये बघा हिरव्यागार भाजीपाला खूप येतो आणि भाजी भाजीपाला जो असतो ना हिरवा त्याला जास्त पाणी लागते, दोन चार पाण्याने तरी त्या धुवावं लागते कारण माती लागलेली असते. शेतातला माल जर असला तर, पट्टीवरचा असला तर तेवढा नाही राहत, पण शेताचा माल जर असला तर खूप असते. त्याच्यामुळे मग मी नळ येतेच त्याच टायमाला धुवून घेते. इथे छान मस्त भेंडीची भाजी बनवत आहे, लसणाच्या किळल्या टाकून जिरं मोहरी फोडणी दिली आणि त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये लसणाच्या किळल्या टाकल्या, हिरव्या मिरच्या टाकल्या बारीक कट केलेल्या, वाटेल तेवढा कांदा टाकून घ्यायचा. जास्त जर चांगला वाटत असेल तुम्हाला तर जास्तही टाकला तरी पण छान वाटते, पण मी जास्त करून लसणाच्या पा ज्या किळल्या असते ना त्याच छान कट करून टाकल्या. आपले जे काही छोटे छोटे मसाले आहेत ड्रायवाले ते टाकलेले आहे, हळद, तिखट, धनिया पावडर आणि मीठ, बस एवढंच टाकलं. त्याच्यानंतर मस्त असं फुल पॉवरवर त्याला फिरवून घेतलं. जेव्हा भेंडी आपण कढईमध्ये टाकतो ना फुल पॉवरवर फिरवली की अजिबात कढईला चिकटत नाही. आता ही नॉनस्टिक आहे म्हणून नाही, पण नाही चिकटत.
तर ना ताईंनो आता सगळं स्वयंपाक झाला, ओटा थोडासा आवरसावर केला, जास्त नाही, म्हणजे पूर्ण जे काही आहे ना हे थोडक्यात केलं. आपल्या रिदूच्या औषधी त्याला द्यायच्या आहे. जेवण करायच्या आधी देते, नाही तर मग तो पूर्ण वॉमिटिंग करतो जेवल्यावर जर दिलं तर. तर आता त्याला औषधी देते आणि जे मुलांना जेवायला देते. यांना यायला बराच वेळ आहे, म्हणजे दहाला येईल, त्यांच्यासाठी मी थांबते कारण भूक पण नाही आहे आणि जर जास्तच लेट होत असेल तर मग जेवून घ्यावं लागते मला. तर ना हा जो ब्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री swamisamarth.